Matheran महाराष्ट्रातील थंड हवेचं ठिकाण, सह्याद्रीतील निसर्गाने बहरून आलेलं, घनदाट जंगलाने वेढलेलं, इथला प्युअर oxygen आणि हो, monsoon मध्ये hillstation फिरण्याची मजा काही वेगळीच. Automobile free hill station on of Asia म्हणून देखील माथेरानला ओळखले जाते. माथेरानला यावं, मनसोक्त फिरावं, toytrainचा आनंद घ्यावा, भरपूर रानमेवा चटरपटर खात राहावं, थंड आणि प्युअर oxygen घ्यावा. मग काय, कधी करता या monsoon मध्ये प्लॅन? Welcome to Matheran.
Continue on Neral, Matheran Road for 7 kilometers.
नमस्कार मित्रांनो, मी बाळे जामकडे, स्वागत आहे तुमचं या भन्नाट सह्याद्रीमधील JB vlogs या चॅनलमध्ये. तर सह्याद्रीमध्ये भटकता भटकता आपण आलेलो आहोत आज थेट सह्याद्रीमधील माथेरान या रांगेमध्ये, म्हणजे माथेरानवरती. तर आता ऍक्च्युली आपण पहिल्या स्टेशनला, म्हणजे जे की इथं जुम्मापट्टी आहे, तर इथेच आपण थांबलेलो आहे. इथून आपल्याला वरती जायला एक 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत माथेरानला. पण आता याच्या पुढचे जे पण सगळी इन्फॉर्मेशन आहे, आपल्याला कुठं स्टे करायचं आहे, काय खायचं आहे, काय प्यायचं आहे, ट्रेनचं, toytrainचं, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत माथेरानमध्ये एकत्र आपण सगळ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. माथेरान mumbai पासून 90 किलोमीटर आणि पुण्यापासून 120 किलोमीटर. आणि हो, शनिवार रविवार म्हटलं की गर्दीही आलीच. आमच्यासोबतही असंच काही घडलं. मित्रांनो, आता आपण जस्ट पार्किंगमध्ये पोहोचलोय माथेरानच्या इथे. आपण गाडी पार्किंग केली इथे आणि आता इथे गाडीचं पार्किंग किती आहे आणि इथून आपलं toytrain किती आहे, म्हणजे किती डिस्टन्सवरती आहे आणि इथं आपल्याला स्टे वगैरे, फूड वगैरे या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला याच्यामध्ये भेटेल. सो मलाही काही माहिती नाही इथे काय काय, मी पण खूप असं नवीन एक्सपिरियन्स करतोय आणि जो हा माझा नवीन एक्सपिरियन्स आहे मी तुमच्यापर्यंत हा शेअर करतोय. आणि वन डेचे चार्जेस किती आहेत?
आज गेले तर 60, उद्या गेले तर 30 रुपये वाढतात.
अच्छा, 30 रुपये, म्हणजे स्टेचे 30 रुपये आणि 2 दिवस जर ठेवले तर आपण पार्किंगची फी डिपेंड तुमच्या व्हेकलवरती. एक दिवस स्टे असेल तर तुमचे चार्जेस वाढतील. माथेरान प्रवेश फी पर पर्सन 50 रुपये असेल आणि तुमचा माथेरानमध्ये प्रवेश. Welcome to Matheran. मंडळी, आपण बघतोय पाठीमागे एवढी गर्दी आहे इथे माथेरानवरती आणि इथे जर बघितलं आपण तर इथे toytrainचं आपल्याला तिकीट भेटतं, पण तिकीटसाठी 2 तास वेटिंग आहे तब्बल. त्याच्यामुळे आपण चाललोय हॉटेलवरती, पहिलं आपलं सामान वगैरे तिथे ठेवूयात आणि मग थोडंसं फ्रेश होऊन आपण या साईडला येऊयात.
आता जे आपण toytrain बघितली, या टॉय ट्रेनचा हा ट्रॅक आहे हा इथे, आणि इथून आपण वॉकिंग डिस्टन्सवरती म्हणजे चालत चालत 10 ते 15 मिनिटाच्या डिस्टन्सवरती आपलं हॉटेल आहे, तर तिथे आपण स्टे करणार आहे. तर आता इथून चालत चालत पुढे जातोय. मंडळी, मस्त असं फ्रेश झालोय आपण. माथेरानमधील इंदिरानगर इथे आपण आता, आणि हा पूर्ण अनप्लॅन्ड होता, काही आपलं म्हणजे इकडे यायचा म्हणजे प्लॅन नव्हता, पण ॲक्च्युली आपला भंडारदरा एक्सप्लोर करायचा होता, पण तिकडचा प्लॅन कॅन्सल झाला, त्याच्यामुळे आपण आलो माथेरानमध्ये. आणि माथेरानमध्ये आल्यावरती इथे इंदिरानगरमध्ये आपल्याला कॉटेजेस भेटलेले आहेत. तर इथे आपल्याला हॉटेल रिझॉर्ट भरपूर काय भेटतं, पण आपण ऑनलाईन वगैरे बुकिंग करून आलो तर आपल्याला बेस्ट प्राईस वगैरे भेटते. पण इथे जे आहे हे साही विहार म्हणून एक कॉटेज भेटले इथे इंदिरानगरमध्ये, छोटंसं आहे, पण आपल्याला काही जास्त दिवस राहायचं नाही, आपण एक दिवस फक्त स्टे करणार आहे, त्याच्यासाठी थोडंसं ओके ओके मध्ये आहे. तर याचे चार्जेस वगैरे किती आहेत? पहिल्यांदा दादाने आपल्याला 2500 रुपये सांगितले, कारण की सीझन चालू आहे. आता जे आपण तुम्हाला कॉटेज दाखवलं, ॲक्च्युली हा एक आता सीझन आहे सध्या, नाहीतर आपल्याला इथून आहे ना 800 पासून 1000, 1500, 2000, 3000 पर्यंत हॉटेल रिझॉर्ट सगळं अवेलेबल होतं. पण आता जे आम्हाला सध्या जे कॉटेज भेटले थोडंसं कॉस्टली आहे, 2500 रुपये सांगत होते ते दादा, पण आम्हाला 2300 रुपयेमध्ये करून दिलेलं आहे. 2000 रुपयावरती बार्गेनिंग करत होतो पण ऐकलं नाही, मग 2300 वरती आपल्याला हे कॉटेज भेटलेलं आहे. जर तुम्ही सीझनमध्ये आलात ना, असं म्हणजे 15 ऑगस्ट असेल किंवा डिसेंबर डिसेंबर थंडीचं सीझन असतं, तर असे महाग येते. आणि बाकी अदरवाईज तुम्हाला 800-1000 रुपयामध्ये भेटेल, ते पण ऑनलाईन वगैरे तुम्ही बुकिंग करून येऊ शकता, ही तुम्ही काळजी नक्की घ्या. काय केलं हे अचानक बघितलं काय, कुंडीमध्ये असे पाय बाहेर आलेत एकदम, असं मला वाटलं काय सीन आहे हा, कोणतरी बसल्यासारखं वाटतं एकदम. रात्री घाबरलं यार कोणीतरी. हा आता कुठे पोहोचलोय आपण एक्झॅक्टली?
आता आपण मायरा पॉइंटला आलोय.
हा समोरचा दिसतोय हा मायरा पॉइंट आहे, मस्त एकदम. तसं बघितलं तर आज पाऊस नाही इथे, त्यामुळे एकदम भारी वाटतंय, मस्त की आपण एक्सप्लोर करू शकतो इथे. फॅमिली ट्रिपसाठी वगैरे बेस्ट आहे, मजा येते ना. अरे स्टॅच्यू बनली आहे पुली.
स्टॅच्यू नाही, मी तुझा बघत होते काय बोलते
चलो इथून आपण आता आज जाणार आहोत मार्केटला.
आज. बट आज आम्ही रिलॅक्सच्या मूड मध्ये आलो.
मित्रांनो, आता आपण एक पॉईंट एक्सप्लोर केला, त्याच्यानंतर आपण चाललोय मार्केटकडे. आणि हा पूर्ण जो दिसतोय आपला हा रेल्वेचा ट्रॅक आहे. इथून आपण आता मार्केटमध्ये एक 10 मिनिटामध्ये पोहोचतोय. चालत चालत चाललोय. मगाशी पाऊस आला होता पण असं मस्त वातावरण झालेलं आहे. आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेत. आपण आलो होतो इथं matheranमध्ये आणि matheranचं हे जे दिसतंय आपलं हे मेन स्टेशन आहे. तर इथून जी ट्रेन निघते ती आमन लॉजपर्यंत जाते. आणि ट्रेनचा रूट कसा आहे हे तर तुम्हाला समजलं असेल की matheranपासून अमन लॉज, अमन लॉज टू इथे, म्हणजे ड्रॉप अँड पिकअप अँड ड्रॉपची ही एक लाईन चालू असते. आणि then ट्रेनचा जो टायमिंग आहे हा इथं मी मेन्शन करतोय की ट्रेनचा टायमिंग कसा असणार आहे आणि तिकीट किती असणार आहे. म्हणजे जर फर्स्ट क्लास आणि सेकंड क्लासचे दोन पार्ट असतात इथे, तर फर्स्ट क्लासमध्ये तुम्ही जात असाल तर त्याचे चार्जेस हे आहेत आणि जर सेकंड क्लास जात असाल तुम्ही तर त्याचे चार्जेस हे तुम्हाला भेटतील. बट या ट्रेनचं कसं आहे की आता monsoon असल्यामुळे ही ट्रेन बंद ठेवलेली आहे आणि नंतर एक विंटर किंवा समरमध्ये ट्रेन चालू होईल. Then बाकी मस्त आहे, शांत आहे सगळीकडे आणि फुल जंगल, मजा येते. मित्रांनो, matheranमध्ये भरपूर असे पॉईंट एक्सप्लोअर करण्यासारखे आहेत, परंतु आता संध्याकाळ झाली होती आणि आम्ही केलं मार्केट एक्सप्लोअर. तिथले हॉटेल्स, रिसॉर्ट्स, फूड आणि हे मार्केटमधलं शॉपिंग हे एक्सप्लोअर करण्यामध्ये पण खूप मजा येते. आणि हो, इथे नाश्ता, जेवण हे रेग्युलर रेटमध्येच तुम्हाला मिळेल. Part time business, part time business. यार पाऊस एवढा जोरात आला, किती जोरात पाऊस आला.
अरे थोडं भिज ना, काय नाही होत. आता मग काय इथंच थांबत राहायचं का? इथं थंडी वाज.
बरं ठीक आहे, चालतंय, चल हळूहळू जाऊयात.
नाही, तू घे.
नाही नाही, मला नको,
तेरे पास कोई और रास्ता है?
तूच घाल.
व्हिडिओ बनवतो किती.
चल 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 चल, जाऊ दे.
यार, लई त्रास देतोय हे.
काय त्रास दिला रे तुला? माझा रेनकोट घातलं एक तर तू नाही आणला.
तू खूप त्रास देतोय.
हा चल यार, मी भिजत येतो तुझ्या मागे. मित्रांनो, आता आपण मार्केट फिरून आपण घरी चाललोय आपल्या कॉटेजवरती. आता जेवण वगैरे केलंय आपण, जवळपास 10:30 वाजलेत. matheranमध्ये भरपूर असा पाऊस आहे, आता पाऊस चालू आहे, पण झाडं एवढे मोठे मोठे आणि दाट झाड आहेत ना, त्याच्यामुळे खालीपर्यंत जास्त पाणी नाही पोहोचत आहे. पण आता इथे आपण या ट्रॅकनेच चाललोय पुढे. हे रेल्वेचा जो ट्रॅक आहे इथूनच आपल्या कॉटेजवरती चाललोय. चला तर लवकरात लवकर पोहोचूयात. पूर्ण अंधार आहे, आजूबाजूला मस्त असे रिसॉर्ट वगैरे आहेत, लाईट्स वगैरे लागलेले आहेत. भीतीचं काही टेन्शन नाहीये, स्ट्रीट लाईट पण आहेत. चला, कसा ना आवाज येतो एकदम असं किड्यांचा एकदम कर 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 आवाज येतोय आणि फुल असे दाट, हा दाट झाडी आहेत एकदम.
हा ना, खूप साईड साईडला खूप घनदाट जंगल आहे.
गुड मॉर्निंग माथेरानकर. सकाळचं असं सुंदर असं वातावरण दिसतंय आपल्या माथेरानमध्ये, पूर्ण असं फॉगी फॉगी झालेलं आहे. सकाळी जवळपास 9:30-10 वाजले तरी पण हे असं वातावरण आपल्याला इथं बघायला मिळतं. आता इथून आपण आहे ना ब्रेकफास्ट करण्यासाठी चाललोय मार्केटमध्ये. मार्केटमध्ये तिथं ब्रेकफास्ट वगैरे करूयात आणि तिथून पुढे toytrainची वगैरे इन्क्वायरी करूया. काही पॉईंट्स आहेत, पॉईंट्स पण आपण कव्हर करणार आहे. काल आपण फक्त थोडेफार पॉईंट्स आणि ट्रॅव्हलमध्ये पूर्ण दिवस गेले. आज आपण पूर्ण एक्सप्लोर करूयात matheran.
माथेरानवरील सकाळ सकाळचं हे सुंदर दृश्य, आजूबाजूला असे पूर्ण धुकं पसरलंय, असं वाटतं की आपण कुठल्या तरी वेगळ्याच दुनियामध्ये आहोत. आणि इथली खास गोष्ट म्हणजे इथल्या पूर्ण या हिल स्टेशनवरती एक सुद्धा गाडी चालताना दिसणार नाही. फक्त आपल्याला घोडे, खच्चर हेच आपल्याला बघायला मिळेल. गाडी पूर्ण आपली गेटच्या बाहेर पार्किंगमध्ये असते. त्याच्यामुळेच या हिल स्टेशनला ऑटोमोबाईल फ्री hillstation असं बोललं जातं.
माथेरानचं सगळ्यात अट्रॅक्शन म्हणजे ही toytrain, ही जी पाठीमागे दिसते तुम्हाला. पण आज एवढी प्रचंड गर्दी आहे, त्याच्यामुळे तिकीटसाठी आपल्याला 1 तास नाही, 2 तास नाही, जवळपास 3 तास आपल्याला वेटिंग करावं लागतं, तेव्हा ह्या ट्रेनचं तिकीट भेटतं. इथून आपल्याला अमन लॉज जवळ जायला. आणि आता वेटिंगला थांबलोय आम्ही, तिकीट्स वगैरे घेतो इथून. आणि जवळपास आता ही एक एक तासाला ट्रेन आहे इथे. आणि आता ही 3:15 जवळपास वाजली, ही 3:15ची ट्रेन आहे, नंतर 4:30ची, 5:30ची आहे. गर्दी तुफान आहे, तिकीट भेटतच नाहीयेत. जवळपास आपण 2 तास वेट केलाय ट्रेनसाठी आणि आपण फायनली ट्रेनमध्ये चढलेलो आहे. ही matheran पासून अमन लॉज आहे, तिथे आपल्याला सोडेल एक 15 ते 20 मिनिटामध्ये. पण आता बेस्ट एक्सपिरियन्स आहे, मस्त जंगलात ते ट्रेन जाते, स्लो आहे थोडी स्पीड, पण मजा येते जास्त. जबरदस्त एक्सपिरियन्स एकदम, एक नंबर. हा काय नुसतं ट्रेन मध्ये आलो, नुसतं आपले व्हिडिओ फोटो चालले ना, बसलो तर काहीच नाही आपण. आजी मजा येते का? <laughs> आजींना मजा येते. तुमचं नको. <laughs> हा.
तर इथे आल्यावरती आपल्याला समजलं की इथे एक शाळा सुद्धा आहे, खूप सुंदर अशी शाळा आहे. शाळेचा आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे आणि इथे 8वी ते 10वी पर्यंत शाळा आपल्याला इथे बघायला मिळते आणि 12वी पर्यंतची शाळा आहे ती नेरळला आहे खाली ॲक्च्युली. आणि आत्ताच मध्ये मध्ये पाऊस येतोय, धुकं येतंय, क्लायमेट असं खूप सुंदर झालं आहे. बघता बघता आता एकदम जबरदस्त पाऊस चालू झालाय, धुकं एकदम जबरदस्त. असं वाटतं की आजचं वातावरण आहे ना, मगाशी मी बोललो तर वातावरण छान आहे, पण आहे ना इथं काही होऊ शकते. 5-5 मिनिटामध्ये पूर्ण वातावरण, पूर्ण क्लायमेट चेंज होतो पूर्ण. हा जो पॉईंट आहे आता इथं आपण खंडाळा पॉईंटमध्ये जर पोहोचलोय, पण आजूबाजूला पूर्ण फॉगनी कव्हर केलेलं आहे. अजिबात पुढचं काय व्हॅली दिसत नाही, फक्त आपलं पूर्ण फॉग दिसतोय. इथून खाली जर बघितलं तर फुल्ली फॉग आहे. माथेरान म्हटलं ना खूप चालायला लागतं तुम्हाला, त्याच्यामुळे इथे toytrain किंवा घोड्यांची वगैरे आपल्याला व्यवस्था म्हणजे आहे इथे. आणि जे मिनी toytrain आहे जी की पूर्ण माथेरान फिरवते ती ॲक्च्युली आता monsoon मध्ये 4 महिने बंद आहे, जे की मी तुम्हाला काल सांगितलं.
इथे तुम्ही बघू शकता, इथे 3 रस्ते गेले. तर इथं पॉइंट मेन्शन केले, तुम्ही बघू शकता.
तर त्याच्यामध्ये हा एक जो रस्ता आहे ते 5 पॉईंट आहेत. तर इथं 5 पॉईंटपैकी आपण कुठला पॉईंट वगैरे एक्सप्लोर करूयात बघू. इको पॉईंट वगैरे आहेत जे बोर्डवरती दाखवले मी तुम्हाला. माथेरान तसं बघायला गेलं तर खूप असं हिस्टॉरिकल प्लेसेस आहे आणि इथं असं पॅलेस वगैरे जर बघितलं ना, असे मस्त असं त्या काळामधले म्हणजे एक 100 वर्षाखाली जसे बनवतं ते कन्स्ट्रक्शन होतं तसं दिसतं आपल्याला इथे. माथेरानचं जंगल जे बघतो ना आपण, एवढं डीप आहे आणि एकदम डेन्स दिसतंय पूर्ण. आजूबाजूला पूर्ण फॉग आहे, झाडी पण अशी आपलं खूप जुनी जुनी झाडी दिसतात, उंच उंच झाडी आहेत. आणि याच्यावरून आपण विचार करू शकतो की इथे किती क्लीन हा oxygen आपल्याला भेटत असेल, कारण की इथे एक पण गाडी सुद्धा वरती येत नाही, सगळ्या गाडी पार्किंगला असतात, त्याच्यामुळे क्लीन oxygen आहे आणि झाडांचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे पाऊस पण जास्त इथे असतो.
इथे भरपूर सारे पॉईंट्स आहेत. हे पॉईंट्स कव्हर करण्यासाठी तुम्ही चालत चालत फिरू शकता किंवा घोडा देखील हायर करू शकता. इथे घोड्याचे प्राईज प्रत्येक पॉईंटवरती ठरवले जातात. 5 पॉईंट, 10 पॉईंट, 20 पॉईंट, जसे तुम्ही पॉईंट्स बघाल तसे तुम्हाला इथे चार्जेस पे करावे लागतील. आणि आम्ही आता चाललो होतो चार्लोट लेक पॉईंटकडे. वाटेतच जात असताना भरपूर असे प्रायव्हेट प्रॉपर्टीज मिळतात. प्रायव्हेट प्रॉपर्टीजमध्ये जाऊन तिथे आम्ही फोटो आणि व्हिडिओ भरपूर असे काढले.
आता आपण आलो इथे लेक पॉईंट बघायला आणि जे पाणी दिसतंय पूर्ण डॅम मधनं खाली येते आणि इथून ते पाणी पूर्ण खाली चाललेलं आहे. आणि इथे बघितलं तर मागे बघतोय आपण सह्याद्रीमध्ये पाठीमागे ऊन दिसते इथे खाली व्हॅलीमध्ये आणि इथं पूर्ण धुकं पाऊस चालू आहे. आणि इथं डॅम वरती भरपूर गर्दी आहे, भरपूर म्हणजे भरपूर. जसं आपलं लोणावळ्यामध्ये भुशी डॅमला गर्दी तशी इथं गर्दी आहे. दाखवतो तुम्हाला लोणावळ्याचा तुम्ही भुशी डॅम बघितलाय, हे लोणावळ्याचं भुशी डॅम नाही, माथेरानचा डॅम आहे. फुल गर्दी, फुल. मित्रांनो, फायनली आपली ही 2 दिवसाची ट्रिप एक्सप्लोर करून झाली आहे माथेरान. जर तुम्ही प्लॅन करत असाल तर 2 ते 3 दिवसात तुम्ही प्लॅन करू शकता, तुमच्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करू शकता. बेस्ट आहे. monsoon मध्ये जर खूप सुंदर आहे असं पाऊस, फॉग या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं बघायला भेटते. आणि ज्या मी ज्या व्हिडिओमध्ये जे डिटेल्स वगैरे तुम्हाला दिलेत हे नक्कीच तुम्हाला हेल्प होतील. आशा करतो की हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. So good bye, take care, जय maharshtra. भेटूया लवकरच एका पुढच्या भन्नाट ब्लॉगमध्ये.